नमस्कार मित्रांनो, Khadad Bhramantiमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आंब्याचं साठ कसा बनवतात. चला तर मग.
येतो त्याला तर काय उपयोग तसलं. हे मस्त ना. काल मी ह्यांच्याकडे बघितला, चिचे बुंड्यांकडे देवाचं आणलेलं.
आजोबा काय बनवतायत? आंब्याचं साठ बनवतायत. अरे वा. आंबे सगळे आपले अशा प्रकारे स्वच्छ पुसून झालेले आहेत.
लक्षातच नाही. काल आणि गेली परवाच्या दिवशी, परवा त्याच्यावर एकदा गेलं तुम्ही. आवडीने घेतली असते पण कोणी नाही घेतली असते.
आंब्याची सालं सोलून घ्यायची आहेत.
मला हे आवडतात चोकायचे, आवडतात, छान वाटतात, सहज घेतील. ती काय
बघा अशा प्रकारे बाबा सोलतायत.
हा.
ते
हो.
हम्म, आंब्याची सालं
बस झालं. आणि काय राजूकडे
ना बाबू. आणि आम्ही काय करतोय बघतोय.
नाही ना, फुलं फुकट जातात ना, बरोबर. मग तसे ठेवायला हवे.
बघा आंबे कसे सोन्यासारखे पिवळे धम्मक दिसतायत ना बाबू. अशी सगळी सालं वेगळी करून आंबे वेगळे केलेले आहेत. अशा प्रकारे आंबा साफ करून छोटे छोटे तुकडे केले तरी चालतील. पूर्ण रस काढून घेतला आहे. चला तर मग अशा प्रकारे आपल्याला मिक्सरला हे ग्राइंड करायचं आहे. ही आमची रूपवती. साखर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर टाकू शकता. टाकायचं आहे. आता हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही आवडीनुसार वेलची पावडर, सुंठा पावडर ॲड करू शकता.
बोला बघा, तुम्ही दोन्ही प्रकारे आंब्याचा साठ करू शकता. एकतर तुम्ही आंब्याचा रस उकळवून एक उकळी द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून साठ जास्त काळ टिकतो. आणि तुम्ही जर डायरेक्ट जरी रसाचा केलात तरी आंब्याचा साठ होतो, पण तो जास्त काळ टिकत नाही, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर संपवावा लागतो. पण जर तुम्ही असे आंब्याच्या रसाला उकळी द्याल, गरम कराल आणि मग कराल तर तुमचा आंब्याचा साठ खूप महिने टिकू शकतो. आई देवी भराडीचं मंदिर अगदी आमच्या बाजूलाच आहे आणि इथे आम्ही साठ घालणार आहोत. तूप लावायचं आहे आपल्याला, पूर्ण लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. असा रस पूर्ण काढून व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे आणि अगदीही पातळ नाही आणि अगदीही जाड नाही.
अशा प्रकारे आंब्याचं साठ घालून झालेलं आहे.
हम्म.
आता हे चार दिवस आम्ही असेच सुकवून सुकवून ठेवणार.
वा, आंब्याचं साठ बनवतायत. कुठे आंब्याचं साठ दाखव. हाय, अरे वा, कोणासाठी बनवतायत?
आंब्याचे साठ तुझ्यासाठी ना.
तुझ्यासाठी. तू खाणार आहे?
देवबाप्पा कुठे आहे?
आपली देवी कुठे? देवी आई कुठे आपली? देवी आईचं मंदिर बघ कुठे आहे, कुठे आहे?
पाया पड.
नमस्कार करा.
ते ठेव, ते खाली ठेव, ते खाली ठेव आणि पाया पड.
हे आपले आंब्याचा साठ हा सुकलेला आहे. हे जे आंब्याचे साठ दिसत आहेत तुम्हाला ते न उकळवता डायरेक्ट आमरस डायरेक्ट जो बनतो तो सुकवून केलेला आहे आणि हे जे आहेत ते उकळवून केलेले आहेत. बघा तुम्हाला कलरमध्ये फरक दिसेल.
सुकली आहे का?
चमच्याने हळूहळू बघा कशी निघते. हाताने चालू आहे. तर पप्पा सांगतायत की आधी आपण तूप लावलेलं त्याला खाली, त्याच्यामुळे ते एवढ्या इझिली निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता ही केवढी मोठी एक आंबा पोळी तयार झालेली आहे. वाव, बघा दोन्ही साईडने. आता रात्र आहे म्हणून, नाही तर उन्हात तुम्हाला किती छान दिसली असती ही. हम्म. केवढी मोठी आहे बघा ही. पहिली काढली त्याच्यापेक्षाही मोठी. आली, उचला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अशीच कोकणचं मेव खाऊ येऊचा असा तर कोकणात नक्कीच यावा. कोकण आपलोच असा.